अरे कोण म्हणतो देणार नाही? हे अरे आमच्या मागण्या हक्काच्या, सरकारचं करायचं काय? अरे बोल बोल मेरे भाई ना. अरे इस शासन पे, अरे इस मुख्यमंत्री बोल और जोर से, जोर जोर से सीना अरे गाजर उठा के, अरे गाजर उठा के, अरे गाजर दिखा के उप मुख्यमंत्री पे.
आजचा अंगणवाडीचा मोर्चा हा आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनामध्ये 10,000 रुपये वाढ, त्यांना पेन्शन लागू करा, मान्य सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करा, या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. डिसेंबर ते जानेवारी या कालावधीमध्ये 52 दिवसाचा आम्ही संप केला होता. त्या संप कालामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री यांनी फक्त आम्हाला आश्वासनाचं गाजर दाखवलं, काही दिलं नाही. नाशिकमध्ये एक महिला मुख्यमंत्र्यांच्या पाया पडून रडत होती, ऊर रडत होती, सांगत होती आम्ही गरीब आहे, मानधनवाढ करा. पण दगडाला पाझर फुटतो असं म्हणतात, पण मुख्यमंत्र्याला पाझर फुटलेला नाही. ही तीव्र भावना, हा तीव्र संतोष महाराष्ट्रातल्या 2 लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये आहे. आज जो आम्ही हा महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा काढला, गाजर मोर्चा, या सरकारने आम्हाला 52 दिवसामध्ये जो संप केला त्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की आशाताईचं मानधनवाढ झाल्यावर अंगणवाडीचा मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवू असं माननीय महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं, परंतु ते त्यांनी प्रस्ताव ठेवलेला नाही. आमची मागणी अशी आहे, आदितीताई तटकरे यांनी लवकरात लवकर मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवावा, पेन्शनचा प्रस्ताव ठेवा, ग्रॅच्युटीचा प्रस्ताव ठेवा आणि ते मंजूर करून द्यावं. या विधानसभेत या पावसाळी अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी द्यावी अशी आमची मागणी आहे. जर का या सरकारने आम्हाला मानधनवाढ दिली नाही तर राज्यातल्या 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी गुणिले त्यांच्या घरातले 6 मतं आणि त्यांचा जो सर्वे 800 घरात असतो तेवढी सगळी मतं त्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पाडायला टाकू. म्हणजे या सरकारला आता जे गाजर मोर्चा आम्ही आणलाय, प्रतिकात्मक गाजर मोर्चा काढलाय, ते सरकारला आम्ही गाजर दाखवल्याशिवाय राहणार नाही. ते आज आम्ही.